नमस्ते, Pragati's Kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झणझणीत असं वांग्याचं भरीत. बघा, तुम्ही वांगे पाहू शकता, अगदी फ्रेश वांगे आहेत. आमच्या गावाकडे अगदी मस्त फ्रेश ताजे असे वांगे मिळतात. आणि आपण याच्यात टाकणार आहोत कांद्याची पात. जर तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांद्याच्या पातीऐवजी कांदासुद्धा वापरू शकतात. आणि जर कांद्याची पात असेल तर याच्याऐवजी आपल्याला कांदा वापरायची गरज नाही, फक्त आपण पात टाकूनच भरीत बनवणार आहोत. एकदम टेस्टी लागतं. तर इथे मी दोन वांगे घेतलेले आहेत. असे मोठे मोठे वांगे घ्यायचे भरताला, म्हणजे याचं भरीत पण छान लागतं. आता हे वांगे वजनी प्रमाण जर तुम्ही बघणार तर हे अर्धा किलो आहेत आणि याच्यासाठी मी अशी मोठी कांद्याची पात घेतलेली आहे. आता याचे कांदे असे बारीक बारीक आहेत, आपण काही हे वापरणार नाही. जर मोठे कांदे असतील ना कांद्याच्या पातीला तर ते पण तुम्ही याच्यामध्ये बारीक कापून टाकू शकतात. आता आपण सगळ्यात पहिले आपले वांगे भाजायला ठेवूया. सगळ्यात पहिले हे वांगे ना आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका कपड्याने पुसून घ्यायचे. आता मी याला धुवून पण घेतले आहे, पुसून पण घेतलेले आहेत. आता आपण वांग्यांना ना तेल लावून घ्यायचं, कारण की आपल्याला शेकायचे आहेत ना. तुम्ही चुलीमध्ये पण शेकू शकतात, पण आता सध्या कोणाकडे चूल असते नसते, त्याच्यामुळे आपण आता याला गॅसवरती शेकणार आहोत. त्याला अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे याचं जेव्हा आपण भाजल्यानंतर साल जे आहे ना अगदी आरामात निघतं आणि ते व्यवस्थित छान शेकलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने तेल लावून घेऊ आणि आपण याला गॅसवर शेकायला ठेवूया. एकदम जास्त पण तेल नका लावू, तुम्ही हाताने जरी लावलं तरी चालेल. नुसतं त्याला आपल्याला तेलाचं कोटिंग द्यायचं आहे बस. आता आपण वांग्याला गॅसवरती शेकून घ्यायचं आहे. तर आपल्याला वांगं शेकताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. जर तुम्ही फास्ट गॅसवर शेकला ना तर ते आतमध्ये कच्चं राहील आणि वरचावर पूर्ण वांगं शेकलं जाईल. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम लो करून वांगं असं शेकायचं आहे. पूर्ण चारी बाजूने त्याला एक साईड झाली की मग दुसरी साईड उलटायची, असं करत करत आपल्याला पूर्ण वांगं शेकून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. हे बघा, अगदी लो टू मिडियम फ्लेम केलेली आहे मी. आणि आता आपल्याला वांगं छान शेकून घ्यायचं आहे. दोन वांगे आपले, तर मी दोन्ही गॅसवर एक एक वांगं ठेवेल, म्हणजे मोठे वांगे आहेत म्हणून एका वेळी एक ठेवा. अशा पद्धतीने आता आपण पूर्ण वांगे शेकून घेऊया. आता वांगे शेकताय तोपर्यंत आपण इथे कांद्याची पात कापून घ्यायची आहे बारीक. आता मी ह्या कांद्याच्या पातला स्वच्छ धुवून घेते आणि त्यातले जे पण तुम्हाला असं खराब वगैरे वाटेल ते काढून घ्या आणि पहिले धुवून घ्या आणि मग नंतर आपण याला कापूया. हे बघा, आता आपण याला पहिले साफ करून घेऊया व्यवस्थित. साफ करता करता हा खालचा जो भाग आहे ना तो पण काढून घ्यायचा आपल्याला आणि अगदी व्यवस्थित साफ करून घ्यायची. आणि जे पण तुम्हाला असं पिवळी वगैरे पानं दिसतील ना ते आपण काढून टाकायची आहेत. जसं की याच्यामध्ये बघा, आता थोडंसं हे पिवळं वरचं वाटलं म्हणून आता मी हे काढून टाकेल. असं अशा पद्धतीने आपण साफ करून घेऊया.
हे बघा, आता एक साईड झालेली आहे, परत आपण दुसरी साईड अशी उलटून घेऊया. असं करत करत आपल्याला पूर्ण गोल गोल फिरवत फिरवत वांगं असं छान शेकून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे मी कांद्याची पात पण अगदी छान बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आणि इथे मी भरीत करता लागणारं साहित्य काढले, म्हणजे मिरच्या घेतल्या, मिरच्या तिखटवाल्या. भरीत ना हे अगदी तिखट असं छान लागतं चटपटीत, त्यामुळे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या 5 ते 6 मिरच्या यांना मी अशा पद्धतीने चिरा मारून घेतलेल्या आहे, म्हणजे आपल्याला जर लागेल तर आपण ह्या काढू पण शकतो. इथे मी लसूण घेतलेले आहेत 15 ते 20 पाकळ्या. लसूण पण जास्त घ्यायचा भरीतमध्ये, म्हणजे भरताला ना छान टेस्ट येते. तर मी अशा पद्धतीने कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. आणि कोथिंबीर घेतलेली स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेली कोथिंबीर. आता इथे आपले वांगे पण छान भाजले गेलेले आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला मी वांगे ठेवलेत आणि अगदी मस्त शेकले गेलेले आहेत. एकदम मी बारीक गॅसवरती शेकलेले आहेत. हे पण झालेलं आहे, दोन्ही झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये दोन्ही वांगे काढून घेऊया. हे बघा, दोन्ही वांगे अगदी मस्त शेकले गेले. आता हे गरम आहेत ना, तर गरम असताना तुम्ही त्याला साल काढू नका, कारण ते हातात चटके लागतील. तर आपल्याला थोडंसं वांगे ना थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर आपोआप याचे साल मस्त निघतील. हे बघा, आता गरम असल्यामुळे मी काढणार नाही आहे, तर थंड होऊ देईल मी यांना 5-1 मिनटं. मग आपण याच्यावरचे साल पूर्ण काढूया. हे बघा, वांगे छान थंड झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं साल काढायचं आहे. अगदी हळूहळू काढा, व्यवस्थित काढल्यावरती मस्त निघेल ते आणि आतमध्ये आपल्याला तो गर वापरता येईल. हे बघा, इथे मी पूर्ण वांगे असे पूर्ण शिलून घेतले, तर पूर्ण साल असं वरचं काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, चाकूने हा जो पाठीमागचा देठ आहे ना तो काढून घेऊया व्यवस्थित, दोन्ही साईडचं, दोन्ही वांग्यांचं काढून घेऊया आपण. आता आपण अशा फोकच्या साहाय्याने, आता आपण फोकच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने पूर्ण आपलं वांगं व्यवस्थित दोन्ही मॅश करून घेऊया. आपले वांगे ना थंडीमध्ये खूप छान छान वांगे येतात आणि थंडीत त्याची खायची मजा असते. जास्त पण बिया असतील वांग्यामध्ये तर ते वांगे ना त्यातले बिया तुम्ही काढून टाका. त्याचे वांगे आहेत ना याच्या बिया अगदी कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या मॅश करू शकते. कधी कधी ना कुठल्या कुठल्या वांग्यामध्ये बिया अशा जाड जाड असतात तर त्या चांगल्या लागत नाही, तर त्या काढून टाकायच्या आपण. तर ताजं वांगं असलं ना तर ते शेकायला जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही समजा वांगं आणलं, फ्रीजमध्ये ठेवलं आणि नंतर मग ते शेकलं ना तर त्याला थोडंसं शेकायला वेळ लागतो गॅसवरती. आता म्हणजे ताजे वांगे होते ना त्याच्यामुळे मला शेकायला जास्त काही वेळ लागला नाही, अगदी मस्त शेकले गेले. आणि हे बघ तुम्ही पाहू शकता बारीक गॅसवर शेकल्यामुळे अगदी व्यवस्थित आतमध्येपर्यंत ते शिजलेले आहेत. वांगे एकदा छान शेकले गेले किंवा छान आतमध्येपर्यंत शिजले गेले ना की वांग्याची भरीत करायला काही वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतं आणि खूप टेस्टी लागतं. आता पूर्णपणे वांगे मी मॅश करून घेतले. आता आपण याचं भरीत बनवूया.
आता इथे मी कढई ठेवलेली आहे तापायला. कढईमध्ये आपण तेल टाकूया. वांग्याचं भरीत करताना तेल जरा बरं टाका, म्हणजे ना छान टेक्स्चर येईल आपल्या भरीतला आणि मस्त लागतं. हे मी 3 मोठे चमचे तेल टाकलेले आहे. तेल आपण छान गरम होऊ देऊया. तेल छान तापले. आता आपण टाकणार आहोत 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, आपण बारीक चिरलेल्या मिरच्या, तर माझ्याकडे कढीपत्ता नाही म्हणून मी तेजपान टाकते. लसूण टाकूया आपण बारीक कुटलेला, छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये आपले कांद्याची पात जे आहे, कांद्याची पात टाकल्यानंतर याला व्यवस्थित आपण मिक्स करूया आणि झाकण ठेवून आपल्याला याला वाफवून घ्यायचे आहे 5 ते 7 मिनिटांकरता. हे बघा, मस्त कांद्याची पात आपली वाफली गेलेली आहे. 5 ते 7 मिनिटं मी याला वाफत दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपण वांग्याचं भरीत, म्हणजे शेकलेले वांगे आहेत ते पूर्ण काढून घेऊया आपण याच्यामध्ये आणि याला मिक्स करूया. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि अजून एकदा याला मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये हळद टाकू शकता, पण आता इथे मी बिना हळदीचंच करतो आम्ही, त्यामुळे दिसायला पण छान दिसतं ते आणि टेस्टला तर टेस्ट काही बदलत नाही म्हणा, हळद टाकलं किंवा नका टाका, पण आम्ही हळद टाकत नाही, तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ टाकून आणि परत एकदा आपण याला 2 ते 3 मिनिटांकरता छान वाफवून घेऊया. हे बघा, आपलं वांग्याचं भरीत अगदी मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त छान याला आजूबाजूला तेल सुटतंय आणि खूप टेस्टी लागतं. अगदी काही जास्त वेळ लागत नाही, झटपट बनतं वांग्याचं भरीत. फक्त वांगे शेकायलाच थोडा वेळ लागतो, बाकी वांग्याचं भरीत बनायला काही वेळ लागत नाही. अगदी झटपटी बनवा, तिखट छान लागतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आता आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आपण त्यावर मस्त छान भरभरून कोथिंबीर टाकूया आणि याला सर्व करूया. हे बघा, तयार आहे आपलं मस्त झणझणीत वांग्याचं भरीत. तुम्ही याला चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. अगदी खूप टेस्टी लागतं. थंडीच्या दिवसामध्ये वांगे नक्की आणा आणि वांग्याचे भरीत किंवा वांग्याची भाजी करून खा, खूप छान लागते, टेस्टी लागते. पालेभाज्या पण छान छान भेटतात आणि ताजे वांगे आणा अशा पद्धतीचे, म्हणजे शेकायला पण वेळ लागत नाही आणि अगदी छान लागतात ते आणि झटपट बनतात. तर तुम्हाला ही वांग्याच्या भरीतची रेसिपी आज कशी वाटली तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला माझ्या लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय.